नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी ना आता सकाळचं कवळं म्हणून घेतोय, म्हणजे सिंपल भाषेत बोलायचं झालं तर विटॅमिन डी घेतोय, कारण थोडं मला म्हणजे असं गारच वाटायला लागलं आतून आणि जर पण लय आलं ते अजून दुखतंय पण, म्हणजे अजून कालच्या इंजेक्शनाने आणि गोळ्याने काय सुद्धा फरक नाही पडला. काय गजरा बनवते का?
अरे गजरा नाही, घटाला माळ बनवती. आज पांढऱ्या फुलांची माळ बनवती. आता बाकीची लाल फुलं काही एवढी नाही ती भरपूर, आणि पिवळी पण फुलं नाही आहेत.
हां हां
आज स्वामींचा गुरुवार आहे, पण पिवळी फुलं नाहीत, लाल पण नाहीत.
हां
म्हणलं आता स्वस्तिकच्या फुलांची घटाला माळ बनवावी. एक घरातल्या देवाऱ्यावर बनवली आणि एक लक्ष्मी आईला बनवली आपल्या खालच्या मंदिरातल्या.
बर बर, मला कसं वाटलं गजरा बनवते काय.
नाही बरं वाटतंय का दादा जरा?
नाही अजून ती खाली सगळीकडे जरा चालाय.
होय, गोळ्या हे घे बरं का वेळच्या वेळेला.
नाही घ्यायचे ते की आता जेवणा अगोदर घ्यायच्यात दोन आणि जेवणानंतर पण घ्यायच्यात.
गोळ्या पण घे आणि घरगुती पण औषध उपचार चालू ठेव.
हां
धनजिऱ्याचं पाणी पी आणि मध लाव जरा, आणि खाण्यापिण्याकडे लक्ष दे जरा, पाणी भरपूर पेत जा.
हां हां. ही सब्जाचं पाणी आहे का?
हम्म, हे सब्जाचंच पाणी आहे.
ऐक की, गुरांना औषध चारायचंय तेवढं कणिक मळकी.
हां बरं.
तर मम्मीने ना हे कणिक मळी बरं का, आणि कणिक कशासाठी मळायची होती, कारण गुरांना ना हे औषध पाजायचंय आणि गोळ्या चारायच्या ते, कारण ही टॉनिकच्या गोळ्या आहेत त्या. आणि गोळ्या ना सगळ्या गुरांना चारायच्यात बरं का. आणि टॉनिक आहे ना फक्त हिला पाजायचंय, कारण ही आमच्या सगळ्यात कुपोषित गाय आहे, म्हणजे हिच्या अंगावर कसलंच मांस चढत नाही, किती बी हिला खायला घातलं तरी, त्यामुळे हे टॉनिक आणलंय. कणकेचं गोळा ना तयार झालं ते बरं का, आणि ह्यात ना सगळी गोळ्यांची पावडरही भरली फोडून. हो की कणिक शिल्लक राहिली गुरांच्या ह्यातली, ह्या कुत्र्याला एक चपाती कर ह्यातली. आपला स्वयंपाक झाल्यावर कर पण, नाहीतर त्यातच करते ना आम्हाला द्यायची ती.
कुत्र्याला नाही बाबा, एवढं कळतं मला कुत्र्याची चपाती करायची.
आणि मला ती पावच दे कालचं, आणि पप्पानी पनीर आणलंय ना, पनीर कर. मी पावन पनीर खातो, मला चपाती नको काय करू.
बरं.
काय माहिती बाय चान्स हीच चपाती मला जर आली तर.
अरे नाही सोन्या, ती साईडला ठेवली.
<laughs> नाही नको, पण आज चपातीच नाही खायची.
आज ना मला तिकडची वैरण काढायची बरं का. पप्पा आधी तिकडं वैरणीला गेले ते, आता मी पण पोतं घेऊन निघालो. नारळाच्या झाडाला ना एवढं भारी भारी नारळ लागलेत का नाही, म्हणजे इथं एक गस आलाय, तिथं एक गस आलाय, तिकडे एक गस आलाय आणि ह्याच्या पलीकडून एक गस आलाय. आणि एवढं मोठं मोठं नारळ येतात ना ह्या नारळाला. म्हणजे इथं एक नारळ आहे, तिकडं पलीकडे एक नारळ आहे, तिथे एक नारळ आहे, त्याच्या पलीकडे एक नारळ आहे आणि मागं तर नारळांची लाईनच आहे. तर वैरण नाही इथं आणून झाली बरं का आणि गुरांना टाकून पण झाली. मम्मी किती वेळ लागेल ग स्वयंपाकाला?
दहा मिनिटं लागते स्वयंपाकाला. बरं, पनीरची भाजी करू का भुर्जी करू?
पनीरची भुर्जीच कर, पाव आहेत म्हणलं पनीर आणि भुर्जी होईल. माझं ना जेवण झालंय बरं का आणि गोळ्या पण खाऊन झाले ते. आता ना मला घरगुती उपाय करायचा आहे. म्हणजे जराला आहे का नाही, मला इथं जिरेची पावडर आणि हे मध लावायचं आहे. तर जरावर ना मध आणि जिरे पावडर लावून झाली तर आता थोड्या वेळ आराम करतो, मग थोडं ते रिलॅक्स पण होईल आणि बरं पण वाटेल. आली होय?
हो आली की, सुटली आता शाळा. बरं वाटतंय का रे तुला?
हां, आता वाटतंय जरा बरं.
होय, लय पण जराशे उदसलेत ना रे.
हां, नाही तरी कमी व्हायला लागलं ते लावल्यापासून.
होय, दुखतंय का?
नॉर्मल नॉर्मल इथं दुखतंय फक्त, बाकी नाही कुठं.
दुखतंय ना, पण असं तिखट वगैरे लागू देत नसेल.
हां, नाही नाही एवढं नाही काय. तर आता मी झोपेतनं उठले बरं का आणि आता मला थोडं बरं वाटायला लागले. थोडी थोडी आहे का नाही सूज कमी व्हायला लागली आणि ते चुनचुन आहे का नाही ते पण कमी व्हायला लागले. फक्त इथं ना वरच्या साईडला थोडं दुखतंय आणि थोडी चुनचुन होती, बाकीचं तर सगळं बरं वाटायला लागलं. कारण मध लावला होता ना त्याने सगळं गार पडलं आणि हिलिंग पण व्हायला लागलं. आमच्याकडे जर कोण आजारी असलं का नाही तर आमच्याकडे वरण भात केला जातो बरं का. तर इथं वरण भात केलाय, ह्यात वरण केलंय आणि ह्यात भात केलाय. तर आता खायचंय, पण सगळ्यात आधी हे धुवून येतो कारण इथं मध आणि ती जिरे लावली. मेन पप्पा चालू आहे रानात वैरण आणायला, रस्त्याच्या पलीकडची करतोय की.
कुठली वैरण काढताय? बर
तू काय कर, आम्ही वैरण आणूस तर तेवढी पेंडी बेजाय का, मग आल्या पाणी दाखव.
बरं घालते मी पेंट भिजाय घालते आणि उरकलं तर पाणी पण पाजते.
टायगर आलो दहा मिनिटात, तेवढी घराची रक्षा कर, कोणाला येऊन देऊ नको माझ्याशिवाय. औ रानात राहायची हीच मजा आहे माहिती आहे का. सगळीकडे शेंगरूच आहे इथं आणि एवढं भारी भारी शेंगरू असतात ना, ह्यांचा कलर बिलर लय भारी असतात. आणि बारक्यापणी ना आम्ही तसला चोर पोलीसवाला शेंगरू पकडायचो आणि एवढी मजा यायची का नाही ते पकडायला सुद्धा.
पण परत काय व्हायचं, कळायला लागलं की आपण सव्वा शिंगरू पकडतो नाही धनुरा ह्यानी, तेव्हा त्यांचं पंख तुटतात, मग तेव्हा ती मरतात, तेव्हापासून मग पकडायचं सोडून दिलं. तर मी तर मी ना गाडा घेऊन रानात आलतो बरं का. हे तर शानाच्या पाड्या टाकल्या आणि आता ही गाडा ना मला घराच्या पलीकडे तिकडे घेऊन जायचं आहे. आधी आमचं ठरलेलं की इकडची वैरण काढायची, पण कॅप्टनने मधनंच ठरवलं की तिकडची वैरण काढायची. तर कॅप्टनच्या इशाऱ्यावर आता मी चाललोय गाडा घेऊन तिकडं. कॅप्टन एकदा म्हणता इकडची काढायची, एकदा म्हणताय तिकडची काढायची.
अरे बाळा, इथं मुकवानाची पेंडी राहिली, तिथं देणं गेलाय, पेंडी काढून टाकली.
गिनी गोलाची ना अख्खी पट्टी काढून झाली बरं का, आणि गाडा पण गच भरून झालाय. पेंट घातली का भिजायला? तिकडं ना गुरांखालचा धुवायचा चालू झालाय बरं का, आणि मम्मीचं पाणी पण पाजून झालंय आणि माझी पण बाहेरची कामं संपल्यात. आता फक्त थोडंसं जेवण करायचंय, कारण मागाशी एक वरण भात खाल्ला होता, कारण गोळ्या घ्यायच्या ते ना, त्यामुळे नॉर्मल जेवण करायचं आणि गोळ्या घ्यायच्या, मग झालं. जेवायला ना दुपारचंच वरण भात आहे बरं का. माझं ना जेवण झालंय बरं का, आणि गोळ्या पण खाऊन झाले ते, आणि जरा वर ना ती जिरी आणि मध लावलाय. आणि आता ना मला व्हिडिओ एडिटिंग पण करायची, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.